बघा काय कसे नाचतात आहे, full enjoy. Hi guys, welcome to my channel. Me LavesH PatiL, तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही जाणार आहे गणपती बाप्पा आणायला. तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाच्या चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सही आहे, एक नंबर. मस्त असं मोदक बनवा भारीवालं, तर टेस्ट आली पाहिजे. ओवी आमचं बघा जेवणाची तयारी चालू आहे इथं. बघा जेवण घेतलं बनवत, एकदम टेस्टी जेवण बनवा. नाही का गाईज, भूक तर लागले जाम, नाश्ता बी नाही केला. चला आता आम्ही निघता गणपती आणायला चाललो. आता आम्ही गणपती आणायला. तुम्ही राहा भाऊ चॅनलवरती, मस्त आपण बनवू. हाय गाईज, आता मी निघालो. बघा आता ही आमची गँग, हे आमचे सगळे भाऊस, ही आमची लाडकी रुई.
आज स्कूल नहीं गए?
बघा
वॉशिंग मशीन ना.
रुई हाय बोल, हाय बोल, हाय हाय कर, हाय
हाय हाय कर, हाय.
चला आता मी निघतो. आमची गँग पक्की मोठी आहे, सगळे भाऊस. आम्ही 5 काकांचे 10 11 पोरा. आता आम्ही निघू. आमची काही गँग अजून आली नाही. आता आम्ही निघालोय. बघा ही आमची गँग.
आता कसं समजलं.
गणपती आणायला चाललो आम्ही आता.
आता आम्ही चाललो गणपती बाप्पा आणायला. काय आता आम्ही पोहोचलेलो आहे गणपती बाप्पा आणायला. हे बघा इथं, तिकडनं आम्ही गणपती घेणार आहे. आमची गँग उतरली. आता मी लावतो गाडी, इथं कुठं तरी. पण मी इथे गाडी लावतो पाठीमागे. आता आम्ही आलोय गणपती आणायला.
काय आपला
हे बघा मंगलमूर्ती गणपती केंद्रालय. बाय. आम्ही आता चढता इथं बघता आमचा गणपती कुठे आहे. तयारी चालू आहे आता बाप्पाला घ्यायची.
मला मला गेला.
बोल, तुला घेतला, बोला आता काय बोलतो.
आता आम्ही आलो इथे कल्याणला गणपती घ्यायला. तर आमचे दोन मेंबर, दोन नाही बहुतेक 4-5 मेंबर कमी झाले. नेहमीप्रमाणे ते जरा उशिरा उठतात. त्यांना सांगितलं का जरा गणपती येतो लवकर उठा, ते काय आले नाही. दुर्गेश पाटील, कडक पाटील, हार्दिक आणि चिनू.
आम्ही आलोय गणपती बाप्पा.
बघा गाईज, आमच्या बाप्पाची मूर्ती कशी आहे, मस्त आहे का जरा सांगा मला कमेंट.
वेताळवाड्याचा राजा,
वेताळवाड्याचा राजा. एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर आहे.
बघ तो सीट पाहायला लागेल म्हणून तुला.
कसा आहे काय आमचा गणपती बाप्पा? मस्त आहे ना एकदम. बघा, एक नंबर लुक आहे.
मोरया.
बघा काय आमचा गणपती बाप्पा. काय काय रे?
हा आपला बाप्पा आला. कुठे कुठे बाप्पा आहे?
बाबू बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
बघा काय आमचा गणपती. आता आम्ही चाललो गाडीमध्ये, गाडी चालू आता.
गणपती.
यात काय काय
1 2 3 4.
बघा काय आमचा गणपती बाप्पा गाडीत बसलेले आहे आमच्या. Smile smile.
चला जा वरती जा, गाडीमध्ये जा.
चला आता आम्ही जातो घरी बाप्पाला घेऊन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर बाबा की जय.
रुई बोल गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय जय शिवाजी.
जय छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, ग्रामपंचायत कोनगाव आपले सहर्ष स्वागत करत आहात. बघा गाईज, हे आमच्या gate, हे आमचे मनोज पाटील भावी सरपंच,
जो देतो 48 hour long lasting रोलच पुरेसा आहे.
भावी आमदार, भावी खासदार सगळं होणार आहे आमचा. गाईज आम्ही आता आलो आमच्या घरी.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 ऐका ना, ऐका ना.
गणपती बाप्पा
मोरया. चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. आरती अशी केली जाते. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यावरती, गणपती आल्यावरती असं
त्यात पायाला पण लावा गणपतीच्या. हा, आता त्यांच्या दोघांच्या टाका.
आरती केली जाते अशी आगमनाची. बघा, सगळ्यांचे पाय धुतले जातात.
कलर करणार.
नाही नाही नाही, बरोबर वालीचा तो.
कोणची? हे बघा इकडे, कोणाला बघायचं असेल तर.
गणपती नक्की.
लांबशा घे ना जरा, सगळी घे.
व्हिडिओ घेते का?
पालखी निघाली राजाची.
व्हिडिओमध्ये.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
एक लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
एक लाडू चंद्रा. मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा सिंग.
थांब थांब थांब, थांबव जरा. जरा क्रॉस, क्रॉस,
वगैरे काही बाई काय करता?
गणपती बाप्पा
मोरया.
इथं असं असं.
तुझ्यावर 200 रुपये नव्हता.
मंगल मूर्ती.
मोरया. रे बोल गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
रुद्रा, लवकर ये, लवकर ये, झोपू नको.
म्हणून बोल.
बोल रुद्रा, असं नाम पकड.
बोल रुद्रा, लवकर ये. बघा गाईज, आता गणेश पूजन चालू आहे. गणेश पूजन.
गोल खोबऱ्याला आहे त्या 500 पुन्हा.
बघा आमचे भटजी अण्णा.
हा गोल खोबऱ्याला त्या
हे आमचे भटजी आहेत.
आणि हे पेढे.
वेताळवाड्याचे भटजी.
ओम श्री महागणपते नमः. नवे.
हे चुप बसा, पूजा चालू आहे, पूजा चालू आहे, चुप बसा पब्लिक.
समर्पयामि.
रुद्रा, कुठं होता तू? काहीच तुम्हाला एक दाखवतो.
सुगंध द्रव्याणि समर्पयामि.
ही बघा, ही आमची गँग. त्यांना लागले बाकी भूक. त्यांच्या तोंडावर प्रश्न निर्माण झाले, कवा जेवायला भेटायला आम्हाला. भूक लागले का यांना? पक्की भूक लागली, अजून आरती झाली नाही. तो एक देवदास. गाईज, आता आमचा आरतीचा टाइम झालेला आहे. आता आम्ही आरती करणार आहे. तुम्हाला दाखवतो आमची आरती कशी असते, पक्की डेंजर भारीवाली. तुम्हाला दाखवतो आमची आरती. आज प्रियांशी आलेली आहे आरतीला. प्रियांशी आल्या आरती घ्यायला. प्रियांशीची पहिली आरती गणपती बाप्पाची. जय देव, जय देव. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव, जय देव, जय देव. अनाथनाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकटी निवारी. जय देव, जय देव. सुरवारी स्वर बोले तारक संजीवनी. जय देव, जय देव. तुझ्या नाही चारी शमले परंतु ना बोले काही, काही वाट करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावती लावलाई. जय देव. आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा तुटविला. जय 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 पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पावे झुलगा. भक्तजन येती ओ साधू संत येती, चंद्रभागे माझा निगळावरी करा, निगळावरी पंढरपुरी आहे. पंढरपूर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी आताच्या महाकैवल्य केला. देवा माझा आरती ज्ञानराजा, माझा आरती ज्ञानराजा.
मंगलमूर्ती सदा सर्वदा. उंदीर मामा की. सखाराम तुकाराम.
सीताराम.
मनोज पाटील की
गाईज, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या. अशी आरती घ्यायची असते. कशी वाटली आमची आरती गाईज? आमचा अण्णा बघा भारी आरती बोलतो. कशी वाटली आमची आरती? आवडली असेल तर नक्की तुम्ही तिला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. गाईज बघा किती मोदक आहेत. कोणाला मोदक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला, तुम्हाला मोदक आम्ही पाठवून देऊ. बघा केवढे मोदक आमच्या घरी बनतात. गाईज बघा, हे तोरण माझे घेतले 21 मालाचे, नवसाचे तोरण, 21 मालाचे तोरण बघा घेतले बांधत. चला तुम्हाला दाखवतो आता गाईज आमचं जेवण. तुम्हाला नेतो जेवण दाखवायला. जेवणाची वेळ झालेली आहे आमची. आता किती वाजले? 1:30 वाजले. जेवणाचा टाईम झाला, आता जेवायला चाललो आम्ही. बघा गाईज आमचा पंचपक्वान काय काय वहिनी, एक एक आयटम दाखव ना. भात आहे, डाल, हे काय आहे, हे मिरच्या, ही भाजी कुठली आहे वहिनी? भेंडे, खीर, वाव एक नंबर. हे पातोऱ्या, अजून ते काय, ते खाली काय, हे कोशिंबीर एक नंबर. अजून त्या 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 काय वहिनी, तो खोल वहिनी, तो तिकडचा. ही डाळ झाली, डाळ झाली. ती कुठली भाजी? वटाणा एक नंबर टेस्टी.
पापड घे ना.
पंचपक्वान बघा गाईज, मस्त एकदम पंचपक्वान खाणार आहे आता मी. दबा की बघा जागा फुल झालेली आहे. आता मला जागा बघायला लागेल कुठे भेटतं का, कुठे जागा आहे. बघा गाईज पंचपक्वान, पंचपक्वान. आता मी घेतो झोर. बघा गाईज आमच्या अण्णाने घेतले झोर जेवणावर, फुल स्लो मोशन मध्ये. राईस याला पाहिजे राईस.
जाम पोट भरला गाईज, मी चाललो बाहेर. बाकीच्यांना जेवून देणं संपल. जाम दबाके जेवलो.
काहीच मतलब नाही लागा, काहीच दिसत नाही, सगळं उलट झालं.
तो पोट भरा, पोट बाहेर आहे तुझा, दिसतं पोट बाहेर आले. काढला का? बस बस, पकडा काढू.
तो तुमचा पोरे आला राहिलेला.
बघा गाईज, मस्त गणपतीमध्ये आमचे लोक नाचतात आहे, एन्जॉय करतात, फुल एन्जॉय चालू आहे यांचा नाचून. आमचे गणपती बाप्पा बघा काय कसे नाचतात आहे, फुल एन्जॉय, फुल मस्त डान्स चालू आहे यांचा. आमच्या घरचे सगळे लेडीज जेंट्स. आमची आता आत्या आलेली आहे गणपतीला पाया पडायला. ती गणपतीच्या पाया पडून एक बोल देवाला मागतं की मला इच्छा मागतं की मला पावसकडून काहीच नाही पाहिजे. आई ती बोललेली आहे देवाकडं. आता आपल्याला समजेल पुढं की किती खरं आहे का खोटं आहे, आपल्याला समजेल की आमची आत्या हिस्सा घेते का नाही समजेल आपल्याला नंतर.
खरं आहे, खोटं आहे. आत्याच्या हिस्सावर सॉंग आलेला आहे, त्या सॉंग.
आता देवाला बोले की मी काही घेणार नाही. आता बघू, आता आमच्या आता चुप बसले, बोलते पण झाली आता. तो आता का
जे देतील ते खुशीत घेईन.
हा
पाच भाऊ.
पाच भाऊ जे देतील ते खुशी गेले. आमचा मामूस मावसा, मावसा नाही फुफा, आमचा फुफा. आमची गॅम थकली आता. अण्णाला आले झोप. अण्णा झोपला का? झोप आले,
हो.
झोप मग चल. चला गाईज, मी माझा ब्लॉग हा इथंच संपवतो. आमची धमाल तुम्हाला दाखवली आहे आम्ही, पक्की भारी आहे आमची कशी असतं.
अण्णाची मुलाखत घे ना एक.
हा अण्णाची मुलाखत आपण नंतर घेऊ नंतर.
अण्णाची मुलाखत घे रे. किती वर्ष आले गणपती?
आता तो पुढच्या ब्लॉगमध्ये हा डे 1 आहे, day 2, day 3, day 4, day 5, day 6, day 6 पर्यंत आपली व्हिडिओ चालेल.
तुझा सेल्फी तरी करू दे.
हो ना, बारीक पडत.
हा मग इथेच मी संपवतो हा ब्लॉग.
तो गाडी त्याच्यापेक्षा मोबाईलच तुझा लावायचा ना.
चला बाय. माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
ते आम्हाला त्यांचं काही समजत नाही, गाणी बी समजत नाही, काही समजत नाही. आता मी खेळ झाली त्या गाणीचा माझ्या.
चला बाय.